की तुम्ही एडिटिंग वगैरे कसे करता, शूट वगैरे कसं करता, स्क्रिप्टिंग वगैरे कसं करता. तर मोस्टली जे ब्लॉग्स व्हिडिओ असतात तुम्ही बघू शकता, जे व्लॉग्स असतात, ठीक आहे, व्लॉग्स तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल. तर यात काही स्क्रिप्टिंग वगैरे नसते. पहिली गोष्ट म्हणजे जे पण आपलं नॅचरलमध्ये आपण शूट्स वगैरे करतो तर ते असतात. तर याच्यात स्क्रिप्ट पहिला फर्स्ट पॉईंट असतो स्क्रिप्ट. तर काही लोक स्क्रिप्ट बनवून घेतात, काही जे नॅचरली जे असतं ते आपण इथं लिहून घेऊ की नॅचरली. आणि प्लस काही लोक स्क्रिप्ट स्वतः लिहितात, जे स्क्रिप्ट लिहून नंतर तसं वागतात. सो ती एक पद्धत असती, तर ते आपण करत नाही. आपले जे असतात ते नॅचरल ब्लॉग्स असतात, जे आपल्या डेली लाईफमध्ये घडत असतं. आणि जे लोक नॅचरली ब्लॉग्स करतात त्यांचेच चॅनल्स चालत असतात, तुम्हाला माहीत असेल तर, ठीक आहे. तर सेकंड असतं की शूट मी कसं करतो. शूट मी माझ्या फोनमधूनच करतो, ठीक आहे. माझा फोनमधून मी शूट करतो, नंतर त्याला मी शूट केल्यानंतर एडिटिंगचा पार्ट जो असतो तर त्यात मी इनशॉट नावाचं ॲप आहे, प्ले स्टोअरवर तुम्हाला ते अवेलेबल आहे, ठीक आहे, प्ले स्टोअर, ठीक आहे. तर प्ले स्टोअरवर तुम्ही त्याला डाउनलोड करून तुम्ही इझिली एडिट करू शकता. सो आणि माझी एडिटिंग स्टाईल खूप जास्त कॉम्प्लिकेटेड नाही आहे, सिम्पल एडिटिंग असते. त्यात पहिली लेअरमध्ये असते आपली टेक्स्ट लेअर असते, ठीक आहे. सेकंडमध्ये व्हिडिओ असता पूर्ण, ठीक आहे. नंतर थर्डमध्ये आपण करतो व्हॉइस ओव्हर, ठीक आहे. फोर्थला परत एक आपली टेक्स्ट लेअर येते आणि 5 ओव्हरऑल पूर्ण आपल्या चॅनलचा लोगो असतो, ठीक आहे. हे चॅनल लोगो तो थ्रू आउट व्हिडिओ असतो आणि चॅनलचा URL पण तुम्ही टाकू शकता. इथे URL पण लिहूयात, ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येतील, ठीक आहे. तर या प्रकारे आपली हे असते. तर तुम्हाला ही चेकलिस्ट पूर्ण करावं लागेल. पहिले स्क्रिप्टिंग करावं लागेल, नंतर फोनमध्ये रेकॉर्ड करून त्याला इनशॉटमध्ये घ्यायचं, नंतर टेक्स्ट लेअर टाकायची, नंतर रॉ व्हिडिओ जी केली ती त्यावर नंतर व्हॉइस ओव्हर करायचा, टेक्स्ट लेअर स्टार्टिंग आणि एंडचे दोन येतात यात, स्टार्ट आणि एंड, स्टार्ट अँड एंड, यात अशा दोन लेयर्स असतात, ठीक आहे. आणि लास्टला तुमचा चॅनल लोगो आणि URL टाकलं तर सर्वात बेस्ट, ठीक आहे. तर या प्रकारच्या आपली एडिटिंग स्टाईल असते. सो तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आणि याचा प्रॅक्टिकल एक एडिटिंगचा व्हिडिओ मी शूट करणार आहे, तो आपण नेक्स्ट ब्लॉग्समध्ये अपलोड करूयात. तोपर्यंत bye bye and take care. भेटूयात पुढच्या व्हिडिओपर्यंत. काळजी घ्या.